तर आज आहे माझ्या माहेरच्या देवीची यात्रा, कासेगावची यल्लमा देवीची यात्रा आहे ही. खूप मोठी यात्रा भरते. नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आम्ही चाललो आहे यात्रेला. तर इथं मी नैवेद्य केलेत ते घेतलेत, त्याबरोबरच नारळ, हळद, कुंकू, अगरबत्ती, पीठ, मीठ, परडी भरण्यासाठी हे सगळं घेतलेलं आहे. तेल, सुट्टे पैसे, कारण तिथं कसं खूप गर्दी असते. आणि जान्हवी परी परी नाही आहे, परी स्कूलला गेली, आदेश आणि मी असं आम्ही तिघंजणच जाणार आहेत. आणि गर्दीमुळे तिथे या गोष्टी घ्यायचं म्हटलं का मग वेळ लागेल, म्हणून सगळं मी इथं घेतलेलं आहे.
काय सांग बरं मला. गेली. कुठे गेली ट्रेन? भूर गेली. <laughs> गेली.
तर इथं मुलांना ट्रेन जाताना पाहायची होती म्हणून थोडा वेळ थांबलो आणि नंतर पुढे गेलो.
गेल्या वर्षी माझ्या गाडीचा आरसा तोडून गेलं गेल्या
तर देवीचं मंदिर कुठं लांबच्या लांब आहे, तर इथं लांबूनच इथं गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता.
थंडगार रस प्या.
इथं प अजून गाडी पार्क करायची आहे, खूप गर्दी आहे. पार्किंग मंदिरापासून खूप लांब आहे. तिथं गाडी पार्क करेपर्यंत सगळेजण आले. गाडी पार्क केली आणि आम्ही सगळेजण इथं दर्शन घेण्यासाठी, नैवेद्य दाखवण्यासाठी देवीला निघालो. इथं खूप छान स्वेटर हे विकायला आलेलं होतं. आणि यात्रा म्हटलं का पाळणा, खेळणा आणि इतर गोष्टी, हे लहान मोठ्या गोष्टी विकणं असेल. इथं तुम्ही पाहू शकता की
इकडं मला अगं मग देव देव करते ते बघा, मी घेते म्हणते तर जायचं नाही.
एवढी खूप गर्दी होती, तरीही आता गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतलं. नंतर कलोळामध्ये जाऊन टिळे डोळे मोती पोळे हे काय होतं ते सर्व वाहिलं आणि दर्शन घेतलं. खूप छान दर्शन झालं. गर्दी होती तरी पण घेतलं आम्ही दर्शन, सर्वजण असल्यामुळे. आदेशला पण घ्यायला होते, ते काय अडचण आली नाही. नंतर इथं परड्या वगैरे भरून घेतल्या, देवीला नैवेद्य दाखवला. आत काय मोबाईल अलाउड नसल्यामुळे मला तिथलं शूट घेता आलेलं नाही. मग इथं बाहेर परडी वगैरे भरताना म्हटलं ते तुमच्यासोबत सगळं शेअर करावं.
प्यायचं का तुला? प्यायचंय? नाही, पिलंय ते, पिलंय. नको नको, ठेवा की. पिऊ दे, पिऊ दे. सांडायचं आता, पिऊन झालंय.
परड्या वगैरे इथं भरून झाल्या आणि मंदिरात एक वेगळीच पॉझिटिव्हिटी असते, त्यामुळे असं एकदम फ्रेश वाटत होतं इथं. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा.
आणि साईडची बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला मी ज्या वेळेस नवीन व्हिडिओ टाकेल त्यावेळेस ते तुम्हाला पाहायला मिळतील. यल्लमा देवीची यात्रा असल्यामुळे पहिल्यांदा आम्ही इथं आलो, यल्लमा देवीचं दर्शन घेतलं, नैवेद्य दाखवला. यानंतर आता आम्ही पुढे मातंगनीचं जे मंदिर आहे तिथं जाणार आहे, तिथं नैवेद्य वगैरे दाखवणार, तेही तुमच्यासोबत मी शेअर करेलच. हे आहे मातंगनी देवीचं मंदिर, तिथं दर्शन वगैरे घेतलं.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असं म्हण की तर. हा माझ्या मामाचा मुलगा, नाही नाही हा माझ्या मधल्या मामाचा मुलगा, त्यांनी माझं लेकरू सांभाळलं.
हे आहे मातंगनी देवीचं मंदिर, इथं दर्शन घेतले, नैवेद्य अर्पण केलं, नारळ वाढवला आणि नंतर इथं परड्या भरायच्या होत्या बाहेर, परड्या भरल्या आणि नंतर आता आम्ही महामाया देवीच्या मंदिरात जाणार आहे. तर इथं मामाच्या मुलाने इथं आदेशला खांद्यावर घेतलेला आहे.
गावची जत्रा.
इथं मला लहानपणीची मैत्रीण भेटली. पाचवी ते दहावी आम्ही एकत्र होतो. जवळजवळ पंधरा वर्षानंतर इथं आमची भेट झाली.
दिदे.
देवदर्शन वगैरे झालं, म्हटलं आता पोटोबा करूया. नंतर आम्ही इथं रस प्यायला आलो, कारण नैवेद्य वगैरे दाखवायचे होते म्हणून मी काहीच घेतलेलं नव्हतं. सर्व देवदर्शन वगैरे झालं, खाऊन पिऊन झालं. नंतर आता इथं आम्ही इथं पाळण्यामध्ये बसायला आलो होतो. इथं यात्रेमध्ये आता बरेच वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आलेले होते, तर कोणाला कुठे बसायचं होतं, कोणाला कोणत्या पाळण्यात बसायचं होतं, तर इथं चाललेलं होतं. आता हे जम्पिंग करायला परीला आवडत होतं, पण परीच्या स्कूलमध्ये आज गॅदरिंगचं सिलेक्शन असल्यामुळे तिला काय आज येता आले नाही. तिची खूप इच्छा होती, पण काय पर्याय नव्हता. तर आता इथं आम्हाला मोठ्या पाळण्यात इथं दिसतोय तो समोरचा मोठ्या पाळण्यात जाऊन बसायचं होतं. इथं तिकीट वगैरे घेतलेलं होतं आम्ही. तर आता निघालो होतो इथं पाळण्यामध्ये बसायला.
इच्छा बी नाही राहिली माझी.
इथं आता आम्हाला सर्वांनाच इथं मोठ्या पाळण्यात बसायचं होतं, फक्त निलेशला बसायचं नव्हतं, कारण कोणाकोणाला कसं यात भीती वाटते बसायला. पण आम्ही त्याला जबरदस्तीच घेऊन आलो, चल आमच्यासोबत तूही बस म्हणून. त्याची अजिबात इच्छा नव्हती इथं बसायची. आणि इथं समोर होडी दिसते, बसताना तर एवढे खुश होते, पण जस जसं ही होडी वर जाईल तस तसं एकदम चेहरे यांचे बघण्यासारखं झालेलं होतं.
सगळेजण आता हे होडीमध्ये बसलेले होते. जाताना तर एकदम जाम खुश होते, पण जसजसं हे होडीवर जाईल तस तसं यांचे चेहरे एकदम बघण्यासारखे झाले होते.
माझ्या हो इथं वाजवतोय.
आता सगळं पाळणे खेळणे बसून वगैरे झाले, खरेदी तर अजून काही झालेलीच नव्हती. पण इथं आदेश झोपलेला होता आणि सगळ्यांना अजून ज्यूस प्यायचा होता, म्हणून इथं आम्ही ज्यूस प्यायला आलो. मामा पण आलेले होते इथं. मामा म्हणले चला ज्यूस घेऊ, मग इथं आलो आम्ही ज्यूस घ्यायला. तर इथं आता देवीची फेरी निघालेली आहे. इथं फेऱ्या चालू आहेत, त्यामुळे कसं एकदम मग गर्दी जास्त झालेली आहे इथं. आणि फेऱ्या वगैरे झाल्यानंतर इथं कच असते, नंतर ते दुसऱ्या ठिकाणी तिथं जावं लागतं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.